मराठी साम्राज्याच्या इतिहासात पानिपत युद्धात झालेला पराभव ही न विसरता येणारी गोष्ट. सतराशे एकसष्ट साली तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. इतिहासकारांनी या पराभवाचे वर्णन करताना दोन मोती गळाले, सत्तावीस मोहरा हरवल्या, सव्वा लाख बांगडी फुटली व चिल्लर खुर्दा किती गेला याची गिनतीही नाही असे केले आहे. दोन मोती म्हणजे सदाशिवराव भाऊ आणि विश्वासराव पेशवे. सत्तावीस मोहरा म्हणजे सरदार. याच पराभवातून माघारी फिरलेले सैन्य जेव्हा पुण्यात येणार होतं तेव्हा पराभूत सैन्याला दगडी पुलावरून कसा प्रवेश द्यावा याचा विचार नानासाहेब पेशवे यांच्या मनात आला व त्यातूनच लकडी पुलाचं बांधकाम करण्यात आल्याचा तर्क बांधण्यात येतो. पानिपतच्या युद्धावर जात असताना वाटेतच नानासाहेब पेशव्यांना पानिपतच्या युद्धात पराभव झाल्याची बातमी समजली. अतिशय दुःखद अंतःकरणाने ते पुण्यात परतले. त्या काळी पुण्यात प्रवेश करण्यासाठी एकमेव पूल होता तो म्हणजे दगडी पूल. कोणत्याही युद्धात झालेल्या विजयानंतर मराठा सैन्य याच पुलावरून पुण्यात प्रवेश करायचे. सध्या कसबा पेठेतून कोर्टाकडे जाणारा डेंगळे पूल आहे. त्या पुलाच्या खालील भागात दगडी पुलाचे अवशेष सापडतात. दिनांक चार जून सतराशे एकसष्ट रोजी नानासाहेब पेशवे पुण्यात आल्याची नोंद आढळते. त्यांची प्रकृती या दरम्यान ढासळत होती. त्यांना नीट चालता देखील येत नव्हते. पानिपत युद्धात झालेला पराभव नानासाहेबांच्या जिव्हारी लागला होता. त्यात आता पराभूत सैन्याला पुणे शहरात प्रवेश कसा द्यावा याची चिंता देखील नानासाहेबांना होती. हा देखील तर्क लावला जातो. पानिपतातून जीव वाचवून आलेले पुणेकर सरदार जुन्या पुलावरून शहरात येण्यास तयार नव्हते. त्यातूनच नानासाहेबांनी पुण्याच्या पश्चिमेला ताबडतोब पूल बांधण्याची आज्ञा दिली. दगड व विटांचा वापर करून पूल बांधायचा झाला तर त्यास उशीर लागला असता. म्हणूनच नानासाहेबांनी तात्काळ लकडी पूल बांधण्याची आज्ञा दिली. अवघ्या पंधरा ते वीस दिवसात लकडी पूल उभा करण्यात आला होता. समोरील पुलावरून पानिपतावरून पराभूत सैन्याला प्रवेश देण्याऐवजी तो पश्चिमेकडून द्यावा म्हणूनच लकडी पूल बांधण्यात आला व त्या पुलावरून सैन्याला पुणे शहरात प्रवेश देण्यात आल्याचे सांगितले जाते. इतिहासकारांच्या मते हे फक्त तर्क होते. दुसरा अंदाज हाही लावण्यात येतो की नानासाहेब पेशवे हे पुण्याच्या नियोजनात नेहमीच आघाडीवर होते. शेवटच्या घटकेत पुण्याच्या पश्चिम बाजूस पूल बांधून शहराची हद्द वाढेल असा त्यांनी अंदाज लावला होता. यातूनच हा पूल गे बांधला गेला असावा असा देखील अंदाज करण्यात येतो. पुढे ऐंशी वर्षानंतर लकडी पुलाच्या ठिकाणी इंग्रजांनी दगडी पूल बांधला.